हॅलो येत साहेब इकडे हो पुढं आता लाडक्या बहिणीने बोलवल्यामुळं मला यावं लागलं चार द्या बाई ताई हे माझी माई ना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती या कायली माझी माई ना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती या कायली माझी माही ना राहिली अण्णाभाऊ साठ्यांची चिकट एका मिनिटात संपवतो कारण पुढे आमचे वडील बसले त्याच्यामुळे ताई मग मी म्हणत होतो शिकरे साहेबांना साहेबांना जाऊ द्या अहो ओतीव बांधा रंग घवाळा अहो ओतीव बांधा रंग घवाळा पोर चांद्राची उदात गुणाची मोठ्या मनाची सीतारामाची काठी आंधळ्याची मैना तशी माझी रत्नाची खान मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखाला वाट मैना रत्नाची ख सुखालावान माझा जीव आहे की प्राण तिच्या गुणाची छकड म्या गायली माझ्या जीवाची होती या काहीली माझी बाईना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती अकायली अहो गरिबीने ताक तूट केली आम्हा दोघाची अहो गरीबीनं ताकातूट केली आमा दोघाची झाली तयारी माझी मुंबईला निघायची आणि वेळ होती ती भल्या पहाटेची आवरावर केली सामानाची बांधाबाध केली भाकर तुकड्याची अन घालवत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची अहो गाऊन दरीला येतात अहो गाऊन दरीला येताच कळी कोमजली तिच्या नाजूक मनाची आणि शिकस्त केली तिला खलवण्याची खैरात केली वचनाची पत्राची कार्डाची अण्णाभाऊ साठी यांनी छक्कर जी लिहिली ही लावणी नाही एक चळवळीचं गाण आहे पूर्वी पोट भरण्यासाठी माणसं मुंबईला जायची आणि खेड्यामध्ये मुंबई ते वाटेगाव यष्टी यायची हा गिरणीतला कामगार मुंबईला निघाला मैना ही घालवत निघाली अहो गावंदरीला येताच कळी कोमजली तिच्या नाजूक मनाची शिकस्त केली तिला खुलवण्याची खैरात केली वचनाची पत्राची कारणाची दागिन्यानं मडवून काढायची अगं रडतेच कशाला गेल्याबरोबर पत्र पाठवतो परंतु ती थांब बोली केली पत्राची कारडाची दागिन्यानं मडवून काढायची दंडातियाळा साज वजरटी कानात गोखर नाकात शालू पैठणची एवढ जरी सर्व घेतो म्हटलं परी कळी कुमल परी कम उमजली नाही तिच्या अंतरीची कारण तिचा मेन तिचा दाघेना जो होतो कुंकवाचा धनी तोच काही दिवसासाठी तिला सोडून चालला होता परी मल्ली नाही कळी तिच्या अंतरीची अहो उरावर दगड ठेवून वाट धरली मी मुंबई पुरी मुंबईची मैना खचली मनात नाही हसली गालात मैना खचली मनात नाही हसली गाला ती, हो ती, हो ती हो दुसली डोळ्यात मैना खचली मनात नाही हसली गाला ती हो दिसली डोळ्यात या छक्कडचा आशय आजपर्यंत कुणाला समजला नाही मैना रुसली मनात नाही हसली गाला ती हो दिसली डोळ्यात गाडीत बसलो कंडक्टरनं बेल दिली गाडी सुरू झाली अर्थात उंचा उन उभी राहिली महिना गावकडे राहिली माझ्या जीवाची होती अण्णाभाऊचा शेवट काय अहो बेळगाव कारवार डाम दुझ्याची आणि ही मैना म्हणजे कोण तर जो सीमा भाग आहे त्या सीमा भागाला अण्णाभाऊ मैना म्हटलं बेळगाव कारवार डाम उंबरगाववर मालकी दुझ्याची गरज एकीची आणि म्हणून विनवणी आहे शाहिराची आता वळू नका आता वळू नका कोणी पळू नका कोणी चळू नका बिनी मारायची अजून राहिली माझ्या जीवाची होती या काही माझी महिना माझ्या जीवाची जी होती या काहेली माझी मैना गाव कडे राहीली अचे जीवाची होती या याची मैना गाव कडे राहीली अचे जीवाची जी होती या धन्यवाद क्या बात है क्या बात है जबरदस्त कारभारी लवणी सोबत आणि अशा पारंपरिक लवणे सोबतच ऐकायला भेटली आपल्याला एक जबरदस्त छक्कड या शाहिरांकडून यानंतर एक पुन्हा एकदा एक छोटीशी तुमची रिक्वेस्ट आहे तुमची मागणी येते म्हणूनच पटकन एक लावणी पारंपरिक या मंचावर घेणार आहोत रेशमाच्या रेगानं ही लावणी घेऊन येते आमच्या कार्यक्रमातील लावण्याची लावणी ती नृत्याची भिजली नृत्यमयुरी मंजू वाघ मारे दुसरी माझी मागणी फेम

Oh, my God. यानंतर अतिशय okay. okay. सुरुवाती कार्यक्रमाच्या अंतापर्यंत या तुमच्यासारख्या रसिक प्रेतीने या कार्यक्रमावर आणि या लावणीवर भरभरून प्रेम दिलं पण आता मंडळी वेळ आली ती म्हणजे या कार्यक्रमाची सांगताची आणि खरोखरच लावणीच्या कार्यक्रमाची सांगता करायची असेल तर नक्कीच तुम्हालाही कल्पना असेल की लावणीच्या कार्यक्रमाची सांगता ही आपण करणार ती म्हणजे भैरवणी आणि म्हणूनच भैरवीसुद्धा पारंपरिक भैरवी या मंचावर खास करून तुमच्यासाठी सादर होणार आहे आणि हीच सादर करण्यासाठी मी आमदित करतो पुन्हा एकदा महाराष्ट्राची लाडकी लावणी सम्राज्ञी सुरक्षी प्रोक्षण पुणे निर्मित लावणी सम्राज्ञी Ricker? Ricker! jao soda आणि आपल्यासमोर सगळी साजरी होतो समदाहार पारंपरिक लावण्याचा हा कार्यक्रम सुभाग असून शेवटपर्यंत अगदी छान असा त्यांचा प्रतिसाद घेतला त्याबद्दल या संपूर्ण कलावंताच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत धन्यवाद आणि आभार